नमस्कार मंडळी, मी Kokani Shashank या यूट्यूब चॅनलवर तुम्हा एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा मी आज आला आहे संगमेश्वर कसबा कर्णेश्वर मंदिराकडे. तर मंडळी, हा जो कसबा आहे ना, हा जास्त करून मंदिरा म्हणून जास्त ओळखला जातो. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे अलकनंदा आणि वरुणा ह्या दोन नदींचा जो एकत्र असतो मिलन, तर ह्या ठिकाणी एकत्र आहे. तो मी तुम्हाला मंडळी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर मंडळी, चला तर आपण जाऊया. बघू शकता, ही अलकनंदा आणि वरुणा ह्या दोन नद्यांचा एकत्र मिलन झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला पूर्ण दाखवतो. बघा, हे नदीच्या काठाला बसलेले एक शंकराचं मंदिर आहे. म्हणजे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आणि मंदिर कधी आला नसेल तर ह्या ठिकाणी दोन नद्या आहेत एकत्र आलेल्या. प्लस या ठिकाणी तुम्हाला आजूबाजूला दिसतील मंदिरं. गणपतीचं मंदिर पण आहे, शंकराचं याचं मंदिर इथं. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हे पूर्ण दाखवतो. तर मंडळी, आतमध्ये पहिल्या शिरल्यावर आपल्याला दिसते ती एक पहिल्या काळातली जी नंदीची एक हात कोरीव मूर्ती. मंडळी, आतमध्ये तुम्ही बघू शकता की जे कोरीवकाम आहे ना, पूर्ण एकदम दगडी आहे, बघू शकता.
मस्त आहे.
उभे राहायचं.